मी अरुण घोडके, Shivchintan. मॅसिए दी थेयोणो हा एक जगप्रसिद्ध प्रवासी हिंदुस्थानमध्ये आला होता. तो वयाच्या अवघ्या चौतीसाव्या वर्षी मरण पावला. त्याने सुरत लुटीच्या वेळेला प्रत्यक्ष शिवाजी महाराजांना पाहिले होते आणि त्याने आपल्या डायरीला वृत्तांत लिहिला. त्याचे महत्त्वाचे मुद्दे असे तो लिहितो. एक, शिवरायांनी फकीराच्या वेशात सुरतेमध्ये प्रवेश केला. दोन, एका बनियाच्या घरात शिवरायांना बावीस पाऊंड वजनाचे हिरे मिळाले. तीन, ख्रिश्चन आणि युरोपियन या लोकांनी धाडसाने स्वतःचे संरक्षण केले. चार, हिंदुस्थानमधील बहुतेक भागामध्ये काही लोक भित्रे आहेत. त्याने पुढे लिहिले, शिवरायांचे सैनिक लुटमार करीत जेव्हा एका ख्रिश्चन मठाजवळ आले तेव्हा त्यांनी मठाला उपसर्ग न देता तसेच पुढे गेले, कारण त्यांनी शिवरायांच्या सक्त आज्ञा होत्या की कोणत्याही धार्मिक स्थानाला त्यांनी धक्का लावता कामा नये. शिवरायांनी शहरामध्ये प्रवेश केला त्या दिवशीच ख्रिश्चनांचा मठाधिपती फादर अम्ब्रोस यांना सुरतेतील लोकांची कणव येऊन त्यांनी शिवरायांची भेट घेऊन त्यांना सांगितले की सुरतेतील निष्पाप असह्य लोकांच्या वाटेस आपण जाऊ नये. शिवरायांनी फादरविषयी अतिशय आदर व्यक्त केला आणि त्यांना संरक्षण दिले. एवढेच नव्हे तर त्यांच्या इच्छेनुसार गरीब लोकांना उपसर्गही दिला नाही. याची नोंद मॅसी दी थियोनो यांनी आपल्या डायरीमध्ये करून ठेवली आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.